महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती प्रभाग क्रमांक 19 शिवसेना शिंदे गटाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं.
प्रभाग क्रमांक 19 मधील शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार श्रीनिवास कर्ली, पवन देसाई, प्रियांका शरद विटकर आणि सुनंदा अनिल जमादार यांनी मतदारांच्या गाठीभेटींना वेग दिला आहे. रविवारी सायंकाळी कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मतदारांना धनुष्यबाण चिन्हावर मत देण्याचं आवाहन करण्यात आलं.
श्रीरामाने धनुष्यबाण उचलला, सत्यासाठी उचलला. रावण अहंकारी होता, उचलायला गेला आणि तोंडावरच पडला. हे अहंकारांची अवलाद या सोलापुरात दाखवून द्यायचं असेल तर तुम्हाला येत्या 15 तारखेला धनुष्यबाणाशिवाय पर्याय नाही. मला सांगण्यासाठी आज खास आहे. पुन्हा कर्ली साहेबांना सभागृहात पाठवायचं आहे ना, सभागृहात नेता करायचा आहे ना. बीएससी शिकलेला माणूस देसाई तुमच्या बरोबर आहे, सुशिक्षित महिला आहे, विटकर साहेब अहो असे सुशिक्षित उमेदवार फक्त शिंदे सेनेतच आहेत. दुसरीकडे
पण भारतीय जनता पार्टीसाठी आम्ही अनेक वर्षापासून काम केलो, पण भारतीय जनता पार्टीत ते नीतिमत्ता असलेले लोक आता तिथे शिल्लक राहिलेले नाहीयेत. भारतीय जनता पार्टी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी जीव ओतून काम केले ते सर्व कार्यकर्त्यांचं तिकीट कापण्याचं काम या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी केलेले आहे. काही लोक नवीन आलेत, पण ते म्हणतात ना, नया नया मुल्ला जोर जोर से चिल्लाया, असा प्रकार सध्या चालू आहे. भाजपामध्ये जे लोक प्रामाणिकपणे काम केले, कर्ले साहेब सभागृह नेता म्हणून काम केले, या नीलमनगरसाठी खूप त्यांनी काम केले, तरी देखील त्यांचा तिकीट कापण्याचा त्यांनी प्रयत्न केले. आज माझ्यासारखा कार्यकर्ता आमदारकीचं पद सोडतो, एखाद्या नगरसेवकाची संधी विचारलं तर ते भाजप नाकारतोय. आणि त्या अनंताचा नाथ असलेल्या आमच्या एकनाथभाई शिंदेने आम्हाला संधी दिली आणि संधीचं सोनं करण्यासाठी आम्ही सगळेजण तुमच्या समोर उभे आहोत.
की एकनाथजी भाई शिंदेनी आता जे कोणी आता नवीन नगरसेवक निवडून येतील की त्यांनी असं एक हे जाहीर केलेलं आहे की आता नवीन आलेल्या नगरसेवकांना त्यांनी 1 कोटी रुपये निधी मंजूर करून ठेवलेले आहेत की महापालिका सत्ता बसो नसो, हे 1 कोटी रुपये त्यांनी आपल्या हातवाडा भागातल्या अविकसित जे भाग आहे, जे दलदलचा भाग आहे, जे गटरीचा भाग आहे, त्या ठिकाणी आपल्याला तिथं काम करायचं आहे. ते 1 कोटी रुपये काय होणार नाही एकनाथजी शिंदे साहेब. कमीत कमी मला वाटते 5-10 कोटी रुपये जरी दिलं तर मला वाटतं 2 वर्ष चालेल तेवढं.
आज तुम्हाला प्रचंड म्हणजे भागात अडचण आहेत, ड्रेनेजची समस्या असेल, गटरची समस्या असेल, रस्त्याची समस्या असेल, अशा अनेक रस्ते आहेत. आज हे 40 फुटाचा रस्ता आहे, 3 टप्प्यात रस्ता करायची यांच्यावर दुर्दशा आलेली आहे. आज आम्ही पुढच्या भविष्यात 5 वर्षानंतर म्हणजे 17 तारखेपासून रस्ता, वीज, पाणी तर आम्ही 100% देणार आहोत. त्याच्या व्यतिरिक्त महिलांसाठी एक छोटीशी प्रसूती केंद्र झाले पाहिजे असं वाटतं.
ज्येष्ठ नागरिकांना वाचनासाठी वाचनालय झालं पाहिजे असं वाटतं आम्हाला. सर्व माता भगिनीसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी व्यायामासाठी प्रत्येक भागात 4 ठिकाणी ओपन जिमची संकल्पना आम्ही मांडलेली आहे. म्हणजे शिवगणेश मंदिर असेल, इथं कुठं करता येईल, असे 4 ठिकाणी आम्ही ओपन जिमची व वाचनालयाची सोय करणार.
पण त्या लोकांनी तो कोणत्या पद्धतीने दिले आमदार, सगळे एका बाजूलाच दिले, सगळे एका बाजूला, म्हणजे आपल्या नीलमनगरला वाळीत टाकल्यासारखा. म्हणून या ठिकाणी आम्ही पेटून उठून या ठिकाणी भाजपला धिक्कारून आम्ही शिंदे सेनेच्या शिवसेनेत प्रवेश झालो आणि एकनाथभाई शिंदे लाडकी बहीण योजना जर अंमलात आणली, त्यामुळे आम्ही या ठिकाणी आम्ही आहोत. आणि या मला अनेक वेळा आमदारांशी संघर्ष झाला. का बरं झाला संघर्ष? विकास निधीबाबत. आमचे त्या ठिकाणचे सगळे रस्ते उकरले गेलेले आहेत, ड्रेनेज लाईन झालेले आहे. ड्रेनेज लाईन झाल्यामुळे आम्हाला जास्तीत जास्त निधी या भागाला द्यायला पाहिजे, कारण नगरोत्थान निधीशिवाय दुसरा कोणताच निधी या ठिकाणी मिळत नसतो. त्यामुळे भांडत असताना त्या संघर्षामुळं आज मला त्या ठिकाणी तिकीट कट करू झाली असं म्हणायला.